आणि हा असा भला मोठा असा आपल्याला बघायला भेटतो आपल्याला वेळास गावातील धरण. या धरणातील पाणी आहे ना आपलं वेळास, वाल्मिकीनगर, बाणकोट, वेसवी, अजून किल्लावाडी, रा सायवाडी अशा बहुतेक गावात ना, केंगवल, कांठा, कातलकोंड अशा बहुतेक गावांना ना हा धरण पाणी पोचवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा या बांधाची अवस्था बघा, पूर्ण दगडी आहेत ना बाहेर निघून आलेत आहेत. हे बघा तो तिकडनं बांध बघा आणि हा बांध बघा, पूर्णपणे ढासळलाय, पूर्ण दगडी आहेत ना बाहेर निघालेत आहेत, पूर्णपणे दगडी आहेत ना बाहेर निघालेत आहेत. हे बघा मोठे मोठे दगडी बाहेर निघाले तिथून. अहो वरती वरती बांध बघा कसा आहे आणि हा खालची बांधाची दगडी बघा, पूर्ण दगडी निघाले त्याला बघा, पूर्ण दगड हालतोय. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज जाणार आहोत आपण वेळास गावामध्ये. वेळास गावामध्ये जाण्यामागचं कारण म्हणजे वेळास गावातील ज्या धरणाची, पाण्याचं जे धरण आहे ना त्याची झालेली दुरावस्था दुरावस्था मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मला माहिती समजली की वेळास गावातील जे धरण आहे ना ते लिकेज आहे, तर तिकडे आपण प्रत्यक्षात जाऊन बघणार आहोत. आणि वेळास गाव हे तुम्ही बघितलं असाल की कासव कासव महोत्सवासाठी म्हणजे कासवांचं गाव म्हणून प्रसिद्ध असं गाव आहे, ते आत्ता नावारूपास यायला लागलं आहे. आणि त्या गावातील धरण म्हणजे वेळासचं धरण इकडचे जी दुरावस्था झालेली आहे ना ती प्रत्यक्षात खूप वाईट झालेली आहे. तर चला तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवतो. आपण जाणार गाडी, इकडे गाडी लावलेली आहे, चला बंद कर. मित्रांनो आता ना आपण गावामध्ये एंट्री केली आहे वेळास गावामध्ये. आपल्याला थोड्या अंतरावरच ना आपलं दुर्गादेवीचं मंदिर लागेल. आपल्याला गाव सोडून म्हणजे गावाच्या पलीकडे ना ते धरण आहे, वेळास गावातील धरण पाण्याचं, तिकडे आपल्याला जायचं आहे. आपण गावामध्ये एंट्री केली बघा वेळास गावामध्ये. आपण वेळास गावामध्ये आलो आहे. इकडे आहे मराठी शाळा आहे आणि या साईडला ना इकडे दुर्गादेवीचं मंदिर आहे. हे बघा वेळास गावातून ना आता बाहेर पडलो आपण आहे. इकडे समोरच ना आपल्याला एक ब्रिज लागेल, ब्रिजच्या इकडनं खालती आपल्याला उतरून जायचं आहे. इकडे समोर बघा थोड्या अंतरावरच आपल्याला आता ब्रिज लागेल. वेळास गाव सोडून पुढे आलो आपण. या ब्रिजच्या इकडून ना पुढून आपल्याला जायचं आहे. हे बघा आपण ना ब्रिजवरती आलोय आहे आणि इकडे ना या साईडला वेळास समुद्र आहे आणि इकडे धरण आहे इकडे इकडे जायला. तर आपण ना आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. इकडनं पुढे गेल्याच्या नंतर ना डावीकडे आपल्याला वळायचं आहे. पिंपल पाकाडी म्हणून कोणाला विचारलं ना, पिंपल पाकाडी म्हणून असं एक गाव आहे. इकडनं एक या साईडला आंब आंबवली साईडला या साईडला रोड गेलाय आणि हा रोड आहे ना तो गेलाय तो पिंपल पाकाडी गावामध्ये. खडतर रोड आहे, या रोडने आपल्याला जायचं आहे.
आपण पिंपल पाखाडी पिंपल पाखाडीमधून ना आतमध्ये जातोय, जिकडे धरणाजवळ जायला रोड आहे ना तिकडे. इकडे असे हे घरं आहेत, जास्त घरे नाही आहेत पिंपल पाखाडी. वेळास गावातील ना एक छोटंसं गाव म्हणून हे पिंपल पाखाडी म्हणून गाव ओळखलं जातं इकडे. त्या पिंपल पाखाडी गावाच्या रोडवरून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तिकडनं आतमध्ये गेल्यावर ते ही नदी दिसते ना, ही नदी आहे ना, ते धरणाचंच पाणी आहे नदीचं. वेळास गावातून आपण आतमध्ये आलो आहे आणि इकडे आपली गाडी वगैरे लावली आहे. आणि इकडे समोरच ना पिंपळाचं झाड दिसतं इकडनं, आणि इकडे जायला ना धरणावरती जायला रोड आहे इकडनं. तर इकडनं आपण आतमध्ये चालत जाणार आहोत. इकडे इकडे समोर आपलं एक घर दिसेल आणि इकडे पिंपळाचं झाड आहे. ते पिंपळाच्या झाडावरून ना लेफ्ट मारायचं आणि तिकडे सरळ चालत जायचं, पुढे आपल्याला धरण भेटेल. तर चला जाऊन बघू आपण. हे बघा मित्रांनो, आपण ना वेलास गावातून ना आतमध्ये चालत आलो आहे आणि ह्या साईडला आपल्याला नदी दिसत असेल. ही जी नदी आहे ना ही धरणाच्या इकडनं येणारं पाणी आहे. हे पाणी आपण पावसाळ्याच्या टायमामध्ये आलो आहे. ही धरणात नदी आहे ना, मला वाटतं वर्षभर ना पाणी चालूच असतं थोडं थोडं. आणि ह्या साईडला बघा इकडनं आहे ना, ही जे पाण्याचा प्रवाह आहे ना हा मला वाटतं समुद्राच्या साईडला जातो इकडनं, हा पाणी समुद्राच्या साईडला जातो. तर आपल्याला इकडनं ना पुढून रस्त्यावरून चालत जायचं आहे धरणापर्यंत पोहोचायला. आपल्याला मॅक्झिमम आहेत ना दहा नाही तर पंधरा मिनिटं लागतील. चला हे बघा ह्या साईडला ना आपण धरणाच्या जवळ पोहोचलो. तिकडे आवाज येतोय धरणाचा, तो बघा जोराने. आणि हे धरणाचं पाणी आहे नदीचं, इकडनं जाताना इकडे पुढे आहे ना धरण दिसेल तुम्हाला इकडनं. बघा ते बघा तिकडे आपल्याला ना धरण दिसतंय, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. जवळच आलो आपण लोकेशनच्या. मित्रांनो फायनली ना आपण लोकेशनला पोहोचलोय. आपण आलो तर वेळास धरणावरती. तर चला तुम्हाला दाखवतो तिथे किती पाणी आहे आणि पाण्याची पातळी असून सुद्धा पाणी आपल्या गावापर्यंत का नाही पोहोचत आणि कुठे लिकेज आहे ते आपण प्रत्यक्षात बघणार आहोत. चला या. हे बघा हेच ते धरण आहे वेळास गावातील. तर आपण फायनली लोकेशनला पोहोचलोय आहे आणि हे वेळास गावातील धरण. इकडे तुम्ही पाणी बघत असाल, पाणी आहे ना, खूप पाणी आहे आणि पाणी या पुलाच्या वरतून देखील जातो इकडे धरणाचं. हे बघा, हे बघा या पुलाच्या वरतून देखील पाणी जाऊन सुद्धा ना आपल्याला लिकेजेस बघायचे आहेत, जे कुठे कुठे लिकेजेस आहेत ते. कारण आम्हाला इकडच्या स्थानिक लोकांकडून अशी माहिती समजली की इकडे आपलं ते धरण आहे ना मेन धरण, ह्याला जे दगड आहेत ना तिकडे निघालेले आहेत. तर प्रत्यक्षात जाऊन आपण बघू. आणि बघा पाण्याची पातळी बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे पूर्ण, इकडे सर्व इकडे पूर्ण धरण भरलेलं आहे आणि या धरणाच्या वरतून देखील पाणी चाललंय निघून आहे. हे बघा हेच ते वेळास गावातील धरण, जे आपल्या नाही नाही करून पंधरा ते सोळा गावांना पाणी पोचवण्याचं प्रय काम करतं. आणि इकडे बघा, या पुलावरती ना इकडे सर्व मोठमोठे अशी लाकडं देखील लागलेले आहेत इकडे. हे बघा, इकडे सर्व इकडे भरपूर इकडे बघाल ना तर सर्व इथे लाकडं आहेत. ते पण जेणेकरून काढायला पाहिजे, नाहीतर या पुलाचे लाकडं वगैरे आली ना तर घाण साचेल आणि या बांध बांध आहे ना तो ढासळायला कमी नाही होणार. तर चला आपण खालती पहिले जाऊन त्या साईडला तिकडे बघूया की कुठे आपल्याला जे आपण म्हणतो ना कुठे लिकेजेस आहेत ना ते आपल्याला बघायचं आहेत. तर चला तिकडे जाऊन आपण प्रत्यक्षात बघू. हे बघा, आता ना आम्ही आम्हाला यायला चान्स नव्हता, आम्ही नदीतून चालत आलो आहे. आणि पुढे धरण आहे, मी इकडे आहे आणि पाठीमागे निकलेश आहे. आणि हे बघा या साईडला इकडे धरण धरण आहे पुढे. हे बघा, नदीतून चालतोय आम्ही. हे बघा, ह्या धरणामध्ये कुठे लिकेजेस आहेत ना ते आपल्याला बघायचं आहे. पाण्याचा प्रवाह भरपूर आहे. तुम्हाला वरतून देखील दाखवण्याचा प्रयत्न केला मी, वरती सुद्धा ना प्रेशरने पाणी येत होतं खालती. हे बघा, चला बघूया आपण आता कुठे कुठे जे लिकेजेस आहेत ना ते आपल्याला समजतील. हा मला वाटतं हा ना पाण्याचा वॉल आहे, इकडनं पाणी सोडायचं काम करतात. आपल्या प्रत्येक गावाला जे पाणी येतं ना ते इकडनं वॉलनी सोडतात. या हा वॉल ओपन केल्याच्यानंतर पाणी सुटतं. हे बघा इकडे बघा, हा बघा मित्रांनो, फायनली आपण लोकेशनला पोहोचलोय जिथे बांध लिकेज आहे ना तिकडे. हे बघा, तुम्ही बघितलं असाल तिथे बांधाची अवस्था बघा काय झालेली आहे. धरणाच्या बांधाला पूर्ण लिकेज आहे, तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा, हा बघा या बांधाची अवस्था बघा, पूर्ण दगडी आहेत ना बाहेर निघून आलेत आहेत. हे बघा, तो तिकडनं बांध बघा आणि हा बांध बघा, पूर्णपणे ढासळलाय, पूर्ण दगडी आहेत ना बाहेर निघालेत आहेत. आणि हे बघा इकडनं मग पाणी येतं, चारी साईडून सगळीकडनं पाणी येते आहे. इकडे वरती लाकडं अडकलीत ना म्हणून इकडनं पाणी आपल्याला दिसत नाही येताना. इकडे वरती मोठमोठी लाकडं अडकलीत आहेत आणि पाण्याचा प्रवाह बघ किती जोराने आहे. असा जर पाण्याचा प्रवाह जोराने राहिला ना तर हा बांध तुटून जाण्यास शंभर टक्के तुटून जाणार, कारण मोठे मोठे दगडे बाहेर पडले आहेत पूर्ण. आपल्याला तिकडे जायला चान्स नाही म्हणून तुम्हाला तरी मी दाखवण्याचा एक प्रयत्न करतो. हे बघा इकडनं सर्व इकडनं पाणी येते आहे. आणि हा बघा पूर्ण दगडे आहेत ना निघाले आहेत बांधातले. बघा हे बघा, तुम्हाला एक प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे बघा, पूर्णपणे दगडे आहेत ना बाहेर निघालेत आहेत. हे बघा, मोठे मोठे दगडी बाहेर निघाले तिथून. अहो वरती वरती बांध बघा कसा आहे आणि या खालची बांधाची दगडी बघा, पूर्ण दगडी निघाले त्याला बघा, पूर्ण दगड हालतोय, बहुतेक दगड निघालेले आहे तिकडे. हे बघा, नाही नाही करून आहेत ना भरपूर आहे बघा, लांबपर्यंत अशी दगडे निघाली. आणि पाण्याचा जोर बघा, प्रवाह किती आहे. आणि हा खालचा बांधाडा आहे, छोटासा बांधाडा आहे, पाणी अडवण्यासाठी केला जातो ना तो बांधाडा. आणि हा मेन मेन जे धरण बोलतो ना ते आपण हे धरण, ह्या धरणावर जर धरण जर व्यवस्थित असेल ना तर पाणी धरणामध्ये व्यवस्थितरित्या टिकाव टिकावून राहील. आणि बघा इकडे लिकेजेस मध्ये ना पाणी पण निघते बघा बाहेर, इथे लिकेज आहे त्यामुळे पाणी पण वाहतंय आहे. बघा या साईडला बघा किती मोठमोठे दगड निघाले आहेत, पूर्ण दगड निघून हालतात आहेत, कायच ना राहिले बांधामध्ये. हे बघा या ठिकाणावरून ना आपल्याला पूर्ण धरण बघायला भेटतो. आणि या साईडला ना आपल्याला बघा लिकेजेस बघायला भेटतात धरणाला, त्याच्यावरती देखील लिकेजेस आहेत. आणि हा पूर्ण इकडचा धरणाचा परिसर तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. या इकडे धरणाच्या इकडे ना, या पाण्याच्या इकडे लिकेजेस आहेत का नाही आपल्याला माहिती नाही, परंतु इकडे लिकेजेस आहेत. हा इकडे नदीचा प्रवाह आहे ना तो वेळास गावातून बाहेर पडतो. जो velas beach आहे ना कासवांसाठी प्रसिद्ध असं गाव म्हणून वेळास गाव ओळखलं जातं. इकडनं ना जो नदी आहे ना एक वेळास बीचवर जाऊन समुद्राला जाऊन मिळते. आणि हा असा भला मोठा असा आपल्याला बघायला भेटतो आपल्याला वेळास गावातील धरण. या धरणातील पाणी आहे ना आपलं वेळास, वाल्मिकीनगर, बाणकोट, वेसवी, अजून किल्लावाडी, रा सायवाडी अशा बहुतेक गावात ना, केंगवल, कांटा, कातलकोंड अशा बहुतेक गावांना ना हा धरण पाणी पोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या धरणाची अवस्था बघा खूप बिकट अशी अवस्था झालेली दिसते आपल्याला. तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इकडची परिस्थिती बघाल ना खूप अशी वाईट परिस्थिती आहे. तर आता आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला थोडक्यात. ही माहिती आहे ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हे बघा पूर्ण अवस्था बघा धरणाची. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं वेळास धरणाची काय अवस्था झालेली आहे ना ते प्रत्यक्षात तुम्ही पाहिलं असाल. मोठे मोठे दगडे आहेत ना ते निघालेले आहेत धरणातून, लिकेजेस मोठमोठे लिकेजेस आहेत. आपण प्रत्येक वेळी म्हणतो की आपल्या गावा ठिकाणी वाल्मिकीनगर असू दे, वेळास असू दे, कातलकोंड, केंगवळ, किल्लावाडी असे अनेक वेळास, वेसवी अशी बहुतेक अशी गावं आहेत. त्या गावांना पाणी पुरवठा होण्याचं कारण म्हणजे हे धरण आहे. या धरणातील आहे ना मोठमोठे लिकेजेस आहेत. ही व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ना ही व्हिडिओ आहे ना सरकारपर्यंत पोहोचू दे, सरकारकडून आपल्याला थोडीफार हात हातचाल म्हणजे थोडी मदत मिळेल. यासाठी मी या उद्दिष्टाने ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपल्या आई असू दे, बहिणी असू दे किंवा कोणीही असू दे, आपण बघत असाल की गावा ठिकाणी एक एक दोन दोन किलोमीटरवरून डोक्यावरती हंडा कळस घेऊन खूप दूरवरून पाणी आणतात आणि आपल्याला पाणी प्यायला भेटतं. आपण आठवडा आठवडाभर आपल्या या धरणाचं पाणी आपल्या नळाला येत नाही. याचं कारण म्हणजे हे.
तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून ही व्हिडिओ शासनापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला शासनाकडून जेणेकरून थोडकी काय असू दे पण थोडी मदत मिळेल या धरणाचं काम होण्यापुरती. तरी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. जर व्हिडिओ आपल्या आवडत असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.